शेवगाव पोलिसांची धडाकेबाज कारवाई, देशी बनावटीचं पिस्तूल व वीस लाखांहून अधिक मुद्देमाल जप्त. शेवगाव पोलीस स्टेशननं गुप्त माहितीच्या आधारे केलेल्या कारवाईत देशी बनावटीचं पिस्तूल बाळगणाऱ्या एका तरुणास अटक करून तब्बल वीस लाख पंचवीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या कारवाईमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी रात्री सुमारे अकरा वाजेच्या सुमारास आखेगाव रोड परिसरात एक काळ्या रंगाची विनानंबर स्कॉर्पिओ संशयास्पदरित्या फिरत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून वाहनाची तपासणी केली असता आरोपीकडून एक देशी बनावटीचं पिस्तल, एक मॅगझिन व दोन जिवंत काडतुसं आढळून आली. अटक आरोपी जावेद मुनीर सय्यद, वयवर्ष सत्तावीस, राहणार आखेगाव रोड, शेवगाव, जिल्हा अहमदनगर. जप्त मुद्देमाल समावेश: देशी बनावटीचे पिस्टल वीस हजार रुपये, मॅगझिन पाचशे रुपये, दोन जिवंत काडतुसं शंभर रुपये, Samsung A twenty four mobile ऐंशी हजार रुपये, Samsung A twenty three mobile पंचवीस हजार रुपये, काळ्या रंगाची एस अकरा स्कॉर्पिओ विना नंबर एकोणीस लाख रुपये. एकूण जप्ती वीस लाख पंचवीस हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल. या प्रकरणी शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याऐंशी ओब्लिक दोन हजार सव्वीस अन्वये भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली शेवगाव पोलीस पथकानं अचूक नियोजन व तत्परतेनं पार पाडली. गुन्हेगारी विरुद्ध कठोर भूमिका घेत शेवगाव पोलीस सज्ज असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालं आहे. अशीच धडाकेबाज कारवाई शेवगावचे कर्तव्यदक्ष पोलीस नशेचा बाजार मांडणारे आणि शहरातील महाविद्यालयीन तरुणींची आणि शाळकरी मुलींची छेडछाड करणाऱ्या भामट्यांच्या विरोधात मोहीम राबवून वाढत्या गुन्हेगारीला आळा घालतील, अशी अपेक्षा सामान्य सामाजिक संघटना, विद्यार्थी, पालक आणि शालेय व्यवस्थापन करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.